श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां. भस्माभ्यंगं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलं. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण स्वामी महाराजांच्या दिव्य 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 अशा चरित्राचं स्मरण करत असताना आता इथून पुढचा जो चरित्राख्यानाचा भाग आपल्याला पाहायचा आहे तो खरोखरच या सत्पुरुषाच्या दिव्यत्वाची जाणीव करून देणारा असा चरित्राख्यानाचा भाग आहे. एका गावात जन्म होऊन विद्वान शास्त्री पंडित म्हणून नावलौकिक झाला. पुण्यामध्ये प्र त्या शास्त्रचर्चेत हरले म्हणून काशीला जाऊन अभ्यास केला आणि तिथे गुरूंच्याकडे शिकल्यानंतर गुरूंनीच सांगितलं की कोणाशी वाद घालायचा नाही. मग तिथून परत कळलं आणि मग परत आपल्या स्वगृही आले आणि मग परत आपल्या घरी आल्यानंतर आपल्या मंडळींचं निधन झाल्यानंतर या सर्व पद्धतीतून कात्यायनीचा मुक्काम आणि त्या कोल्हापूरचं राहणं आणि कोल्हापुरातून नरसोबावाडीत येऊन राहणं आणि त्या आता मुलींसह वर्तमान तिथे राहून मुलींचा विवाह करून मुलाचा विवाह करून आता गृहस्थाश्रमाचा हा एवढा जीवनपट आपण आत्तापर्यंत एवढा पाहिला. आता काय घडलं इथून पुढच्या चरित्राख्यानात याची उत्कट उत उत्कंठा याची उत्सुकता सर्व दत्तभक्तांच्या मनात निश्चित असेल. नारायण शास्त्रींनी आपली सर्व इंद्रिय आता वश केली, आपल्या ताब्यात ठेवली. शांत दांत परम वैराग्यशाली आणि उदासीन असे मोठ्या आनंदाने भगवंताच्या उपासनेत त्यांचा काळ नरसोबावाडीमध्ये चाललाय. लक्षात घ्या, एके दिवशी त्यांच्या मनात विचार असा आला, कोणाच्याही मनात असे विचार येत नाहीत, लक्षात घ्या. गुरुचरित्रामध्ये असं एक वर्णन करून ठेवलंय की कलियुगामध्ये या पाच गोष्टी वर्जित सांगितल्या आहेत, करू नये असं सांगितलं आहे बरं का. तो एक स्वतंत्र चर्चेचा आणि स्वतंत्र निरूपणाचा भाग आहे. अग्निहोत्रम गवालंबम संन्यासम फलपैतृकम देवराज्य सुतोत्पत्ती कलौ पंच विवर्जयेत. कलियुगामध्ये या पाच गोष्टी वर्जित सांगितलेल्या आहेत. याच्यावरती स्वतंत्र निरूपण केव्हा तरी आपण करूया. परंतु त्या पाच गोष्टींपैकी एक जो विषय आहे त्याचं नाव संन्यास धर्म असं पण आहे. का असं म्हटलं असेल? कलियुगात संन्यास धर्म घेऊ नये असं म्हणणं नाहीये, त्याचा अर्थ तसा नाहीये. त्याचा अर्थ असा आहे की कलियुगात तेवढ्या निष्ठेनी, कलियुगामध्ये तेवढ्या प्रखरतेनी, कलियुगामध्ये आजूबाजूची सामाजिक भूमिकाच लोकांची वागण्या बोलण्याची बदललेली असल्यामुळे संन्यास धर्माचं यथार्थपणे आचरण करायला अनुकूल असा काल कलियुगाचा नाही. म्हणून संन्यासंपल पैतृकम असं वर्णन केलंय की पंचविवर्जेतमध्ये संन्यास का आहे? कारण आजूबाजूची लोक, आजूबाजूचा समाज, आजूबाजूची लोकांची मानसिकता संन्यास धर्माला अनुकूल अशी नाही. पण यांची भूमिका मान-, मानसिक तयारीची असल्यामुळे आता यांना उत्कंठा अशी होती की मी संन्यासी केव्हा होईन, माझ्याकडून संन्यास आश्रम केव्हा स्वीकारला जाईल, मी केव्हा संन्यास आश्रम स्वीकारीन. कारण यांना जो संन्यास घ्यायचा होता हा लोकांना मी संन्यासी हे दाखवण्यासाठी नव्हता घ्यायचा. यांच्या गुरूंनी यांच्याकडनं गंगेच्या किनाऱ्यावरती काशीला शब्द घेतला होता की तू परम भाग्यवान आहेस, तू परत तुझ्या स्वदेशी जा. अरे तुला कृष्णा पंचगंगा संगम निवासी भक्त कामकल्पद्रुम श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तुला प्रत्यक्ष संन्यास देतील. हा शब्द भगवती महालक्ष्मीच्या कडून पुन्हा तो आशीर्वाद मिळाला की तुझ्या गुरूंनी काशीमध्ये तुला जो दिलेला शब्द आहे तो तुझा गुरूंचा शब्द पूर्ण होवो, माझे पण त्या त्या तुझा संन्यास व्हावा यासाठी आशीर्वाद आहेत. या दोन्ही गोष्टी आता इतक्या पक्क्या झाल्या होत्या की आता मनाची भूमिकाही पक्की झाली होती. यद हर यद यद हरेव विरजेत तद हरेव प्रव्रजेत. लक्षात घ्या, ज्या वेळेला आतून खरी भूमिका संन्यासाची तयार होते त्याच वेळेला संन्यास घ्यावा, नाहीतर जाता जाता इतकंच सांगेन आजच्या भागामध्ये ज्ञानेश्वर महाराज तर इतकं सुंदर वर्णन करून ठेवतात. माऊली म्हणतात कोणाची टीका कोणावर निंदा म्हणून हे शब्द नाहीत बरं, परंतु माऊली असं वर्णन करतात की संन्यासाचे सोंग संपादिता चांग परी वैराग्याचे अंग आणिता नव्हे.
संन्यासाचं सोंग चांगलं आणता येईल, पण वैराग्याचं अंग कुठून आणणार? ते वैराग्याचं अंग श्रीमन नारायण स्वामी महाराजांचं, म्हणजे नारायण शास्त्रींचे आता नारायण स्वामी व्हायच्या विचारांचं आंदोलन सतत मनामध्ये आता सतत चालू आहेत. सतत तो कल्लोळ तोच चाललाय भावभावनांचा की आता संन्यास धर्म स्वीकारावा. परमकृपाळू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी मला आता संन्यास दीक्षा द्यावी. तो जो शब्द, ज्या शब्दानं मी प्रेरित होऊन काशी सोडून इथं स्वगृही आलो, स्वदेशी आलो, तो परमभाग्याचा क्षण माझ्या आयुष्यात केव्हा येईल याची वाट शास्त्रीबुवा आता पाहू लागले. काय केलं त्यांनी सांगू का? वित्तेषणा, लोकेषणा, दारेषणा यापासून हळूहळू अलिप्त झालेले शास्त्रीबुवा एक दिवशी खाली नृसिंहवाडीत दत्त महाराजांच्या चरणापाशी गेले आणि दत्त चरणी प्रार्थना केली. ती प्रार्थना त्यांनी काय केली आणि त्या प्रार्थनेप्रमाणे फलित त्यांच्या पदरात पडलं का? दत्तप्रभूंनी त्यांना काय नेमकं करायला सांगितलं? आपण उद्याच्या चरित्राख्यानात तो रसाळ, अद्वितीय, अद्भुत असा चरित्राख्यानाचा भाग पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. लक्षात ठेवूया, संन्यास ही साधी गोष्ट नाही. आपल्या चित्तवृत्तींचा न्यास व्हावा, तोच संन्यास घडावा, अशी कृपा दत्तप्रभूंनी आपल्यावर करावी अशी प्रार्थना करूया दत्तचरणी. आणि आज इथेच थांबू. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददायीन असं म्हणूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.